नमस्कार शेतकरी मित्रांनो, सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना आता अनुदानाचे वाटप D B T मार्फत सुरू करण्यात आलेले आहे. यासाठी शासनाने स्वतंत्र बँक खाते उघडण्यास सुद्धा मान्यता दिलेली आहे आणि माननीय उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी राज्य मंत्रिमंडळाच्या अकरा जुलै दोन हजार चोवीस रोजी झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत या अनुदानाच्या वाटपास मान्यता दिली होती. त्यानुसार दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी एक शासन निर्णय निर्गमित करण्यात आला होता. त्यानुसार आता सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना पाच हजार रुपयाच्या अनुदानाचे वाटप आता सुरू करण्यात आलेलं आहे. त्यानुसार आजच्या व्हिडिओमध्ये आपण ह्या अनुदानाचे वाटप कशा पद्धतीने होणार आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ऑल नोटिफिकेशन दाबायला विसरू नका, म्हणजेच तुम्हाला नवनवीन अपडेट या चॅनलवर भेटत राहतील. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, इथे पहा, सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य या योजनेसाठी स्वतंत्र बँक खाते उघडण्यास मान्यता देण्याबाबत म्हणजेच दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीच्या हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आता निर्गमित करण्यात आलेला आहे. म्हणजेच राज्य शासनाच्या नावे आता एक बँक खाते उघडण्यात येणार आहे. त्यामध्ये काय काय सांगितलेलं आहे ते आपण प्रस्तावनामध्ये जाणून घेणार आहोत. तर त्यामध्ये सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामधील कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना झिरो पॉईंट दोन हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट एक हजार रुपये तसेच झिरो पॉईंट दोन हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी त्यांच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टर पाच हजार रुपये म्हणजेच दोन हेक्टरच्या मर्यादित अर्थसहाय्य देण्याबाबत माननीय उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री यांनी सन दोन हजार चोवीसच्या अतिरिक्त अर्थसंकल्पीय भाषणामध्ये भा घोषणा केली आहे. याबाबत कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी पंधराशे अठ्ठेचाळीस पॉईंट चौतीस कोटी आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी दोन हजार सहाशे शेहेचाळीस पॉईंट चौतीस कोटी असे एकूण चार हजार एकशे चौऱ्याण्णव पॉईंट अडुसष्ट कोटी अर्थसहाय्य वितरित करावयाच्या दिनांक अकरा जुलै दोन हजार चोवीस रोजी झालेल्या माननीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यता देण्यात आली असून त्या अनुषंगाने दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयान्वये लेखाशीर्ष दोनशे चाळीस एक बी चारशे एकोणीस याखाली चार हजार एकशे चौऱ्याण्णव पॉईंट अडुसष्ट कोटी इतक्या खर्चास मान्यता देण्यात आली आहे. सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकरी लाभार्थ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये थेट लाभ हस्तांतरण म्हणजेच डी बी टीच्या माध्यमातून अर्थसहाय्य देण्याकरिता राष्ट्रीयकृत बँकेत नवीन बचत खाते उघडण्यात येणार आहे. आत्ता मी वर सांगितल्याप्रमाणे राज्य शासनाच्या नावाने एक बँक खाते उघडण्यात येणार आहे. तसेच बँकेचे आर्थिक व्यवहार हाताळण्याकरिता मेकर व चेकर्सची भूमिका सोपविण्याबाबतचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन होता. त्यास अनुसरून शासनाने खालील प्रमाणे शासन निर्णय घेत आहे. तर तो महत्त्वपूर्ण काय शासन निर्णय आहे ते पहा. तर हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय इथे देण्यात आलेला आहे. तर पहा, सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकरी लाभार्थ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये थेट लाभ हस्तांतरण म्हणजे डी बी टीच्या माध्यमातून अर्थसहाय्य देण्याकरिता नवीन बचत खाते स्टेट बँक ऑफ इंडिया या राष्ट्रीयकृत बँकेत आयुक्त कृषी यांच्या नावे म्हणजे कर कृषी आयुक्ताच्या नावाने हे बँक खाते उघडण्या उघडण्यासाठी शासनाने मान्यता दिलेली आहे. तसेच उघडण्यात आलेल्या बँक खात्यातील आर्थिक व्यवहार हाताळण्यासाठी कृषी आयुक्तालयातील संचालक विस्तार व प्रशिक्षण यांनी मेकर्स आणि आयुक्त कृषी यांनी चेकर्स म्हणून नियुक्ती करण्यास मान्यता प्रदान करण्यात येत आहे. हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आहे पहा. तर यामध्ये विस्तार व प्रशिक्षण कृषी आयुक्त हे मेकर्सची भूमिका बजावतील आणि जे आयुक्त कृषी आहेत ते चेकर्सची भूमिका बजावतील. म्हणजे चेकर्स म्हणजे ते खाते त्या पैसे त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर गेले किंवा नाही हे ते कृषी आयुक्त तपासतील आणि मेकर्स हे विस्तारचे कृषी अधिकारी ते तपासतील आणि यासाठी नियुक्त करण्यास मान्यता प्रदान करण्यात येत आहे. तर शासन निर्णयामध्ये काय सांगितलं आहे ते पहा. सदर शासन निर्णय वित्त विभाग संदर्भ क्रमांक तीन येथील एक सात दोन हजार एकवीसच्या शासन निर्णय व संदर्भ क्रमांक चार येथील दिनांक पंधरा नऊ दोन हजार एकवीस व दिनांक सात दहा दोन हजार एकवीसच्या परिपत्रकामधील नमूद तरतुदीस अनुसरून व खालील अटी अटीच्या अधीन राहून निर्गमित करण्यात येत आहे. सन दोन हजार तेवीसच्या शा खरीप हंगामामधील कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य याकरिता प्राप्त होणारा निधीचा खर्च केवळ त्याच प्रयोजनाकरिता करण्यात यावा. आणि नंबर दोन, उक उक्त बचत खात्यामध्ये जमा करण्यात आलेला निधी व्याज तसेच योजनांच्या कामाच्या प्रगतीनुसार लागणाऱ्या निधीच्या वेळोवेळी आढावा घेऊन त्याबाबतचा अहवाल सादर करावा. सदर बचत खाते बचत बँक खात्यावरील व्याजाची रक्कम तसेच शिल्लक रक्कम यांचा ताळमेळ घेऊन निश्चित होणारी रक्कम शासकीय लेखामध्ये जमा करावी. सदर बँक खात्यात दीर्घकाळ निधी विनावापर पडून राहणार नाही या दृष्टीने तात्काळ विनियोजनासाठी आवश्यक असेल त्याचवेळी कोषागारातून निधी अर आहरित करण्यात यावा. योजना बंद झाल्यास त्या योजनेचे खाते बंद करण्यात यावे. सदरची जबाबदारी आयुक्त स्तरावर आयुक्त कृषी यांची असेल, म्हणजे कृषी आयुक्त याची जबाबदारी पार पाडतील. उपयुक्त दोन दुसऱ्या मुद्द्याप्रमाणे व्यवहार होत न असल्याने कोणत्याही परिस्थितीत चेकबुकचा वापर होणार नाही. त्यामुळे सदर खाते विना चेकबुकचे असल्याबाबत लेखी आदेश सर्व संबंधितांना त्यांच्या स्तरावरून बँकेस द्यावेत, म्हणजेच ते चेकबुकची भूमिका बजावणार नाहीत. सदर खात्यातून रोख अथवा चेकबुक अथवा विड्रॉल स्लिप या मार्गाने व्यवहार करण्यावर बंदी घालण्यात आलेली आहे. म्हणजे डायरेक्ट हे पैसे आता डी बी टीच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या खात्यावर वर्ग करण्यात येतील. आयुक्त कृषी स्तरावर आयुक्ष आवश्यकतेनुसार विड्रॉल ही भूमी ही सुविधा उपलब्ध असेल. हा शासन निर्णय सदर शासन निर्णय शासनाच्या W W dot Maharashtra government dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आला असून आला आहे आणि ह्या डिजिटल स्वाक्षरीने काढण्यात येत आहे. हा ही महत्त्वपूर्ण माहिती तुमच्या इतर शेतकरी मित्रांना देखील शेअर करायला विसरू नका आणि अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओ पुन्हा भेटूयात. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.